K N H News twenty-four.
जुन्या वादातून मध्यरात्री गोळीबार, वीस वर्षीय तरुण गंभीर जखमी, एका आरोपीला तातडीने अटक. सोनई पोलीस स्टेशन हद्दीतील अमळनेर परिसरात जुन्या वादातून एका तरुणावर गावठी कट्ट्यातून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी मध्यरात्री घडली. या घटनेत रोहित शिवाजी दरंदले, वय वीस, राहणार गणेशवाडी, हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक दहा रात्री सुमारे बारा तीस वाजण्याच्या सुमारास अमळनेर येथील पाटाच्या कच्च्या रस्त्यावर ही घटना घडली. जुन्या वादाचे पर्यवसान वादावादीत होऊन आरोपी सीताराम अशोक जाधव, राहणार शिरेगाव, याने रोहित दरंदले याच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यातून गोळी झाडली. गोळीबारात रोहित गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल मोरे व त्यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व तपासाबाबत आवश्यक सूचना दिल्या. या प्रकरणी कैलास ज्ञानदेव दरंदले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम एकशे नऊ एक तीन पाच तसेच आर्म्स ॲक्ट कलम तीन बाय पंचवीस, सात व सत्तावीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी प्रकाश बाळू भोसले, राहणार निंभारी, याला तपासासाठी ताब्यात घेतले असून गोळीबार करणारा मुख्य आरोपी सीताराम जाधव याच्या शोधासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास सोनई पोलीस करत आहेत. K N H news twenty फोरसाठी यासीन सय्यद.